नमस्कार, मी समाधान मानसळे, lok news आपलं स्वागत आहे. मी सध्या तपकिरी शेटफळ या ठिकाणी आहे. तर तुम्ही बघू शकताय की हे जो रस्ता, हा रस्त्याला पूर्णपणे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. प्रवाह इतका म्हणजे सर्वात वेगवान किंवा सर्वात जास्त ह्याचा प्रवाह आहे, परंतु साईडला जो ऊस आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. ते तुम्ही बघू शकताय. हा छोटासा वडा आहे, पण वड्याला मोठंसं पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही वर बघू शकताय की असं वाटतं की एखादा तलाव किंवा एखादी नदी ह्याच्या साईडला असावी अशी इथं स्थिती झालेली आहे. पूर्णतः ऊस वगैरे जिथली पिकं आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. आणि ह्या तपकिरी शेटफळ हे गाव आहे आणि समोरच रयत शिक्षण संस्था आहे. ती संस्थेचे ची शाळा सुटलेली आहे आणि ती विद्यार्थी आणि शिक्षक स्वतः आहे. तर या दिशेने त्यांनी इकडं येणार आहे. त्यासोबत विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही आहे, ते शिक्षक यांना या ठिकाणी सोडतायत. तर इथली गावकरी आहे, इथली जी वरिष्ठ मंडळी आहे, यांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर इथले अधिकारी असतील किंवा नेते मंडळी असतील याच्यावरती लक्ष घालून इथला हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण तिथल्या शिक्षकांनी तिथल्या नागरिकांशी आपण थोडासा संवाद साधूया. या खरं तर सांगावं असं वाटतंय की मी सुद्धा आपला जीव स्वतःचा मुठीत धरून चाललोय खरंच, कारण की एवढा मोठा प्रवाह आहे, जर हेतून पाय निसटला किंवा पायाखालचा काय प्रॉब्लेम झाला तर मीही देखील या प्रवाहासोबत जाऊ शकतोय. तर आपण या तपकिरी शेटफळ या ठिकाणी आलेलो आहोत आणि पलीकडल्या साईडला याच्या साईडला चिटकून असणारी रयत शिक्षण संस्था आहे. तर या गावातली सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष आणि या गावातील जी शाळा आहे रयत शिक्षण संस्था तेथील माने सर वगैरे आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आता या पुलावरती पाणी आल्यामुळं विद्यार्थी शाळेमध्ये येतात का आता?
नाही, 2 दिवस झालं विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. या शाळेसाठी येणारे जे विद्यार्थी आहेत त्या या पुलावरून पण येत आहेत आणि मोरे वस्ती म्हणजेच कारखान्याकडून रस्ता जो आहे त्या मार्गे पण येत आहेत आणि या दोन्ही मार्गांवरती पाण्याचा प्रवाह जास्त असल्याकारणाने दोन्ही भागामधील विद्यार्थी शाळेमध्ये येऊ शकलेले नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होत आहे.
आता काल रयत शिक्षण संस्थाचे संस्थापक अध्यक्ष त्यांचं जे जयंती होती, सोहळा होता, तो साजरा करण्यात आला का आता?
नाही. खरं तर रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा काल 138वा जयंती सोहळा संस्थेतील प्रत्येक शाखेमध्ये मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत होता. आपल्या विद्यालयाने देखील तसं नियोजन करण्यात आलेलं होतं, परंतु काल परवा दिवशी रात्री भरपूर पाऊस झाल्या कारणानं या ठिकाणी कोणतेही विद्यार्थी शाळेमध्ये येऊ शकले नाहीत आणि त्यामुळं हा जयंती सोहळा देखील आम्हाला इथं या ठिकाणी संपन्न करता आलेला नाही.
याच्या संदर्भात काय आपल्या शाळेमध्ये पाणी आहे किंवा या आवक करण्यासाठी विद्यार्थी शाळेमध्ये येऊ शकत नाही, याच्या संदर्भात आपण कोणाशी बोलला होता का?
या संदर्भामध्ये आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय माळी सर आणि त्याचबरोबर गावामधील सरपंच असतील किंवा इतर पदाधिकारी असतील यांनी प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत की या पुलाची उंची वाढवण्यात यावी की जेणेकरून पाण्याचा प्रवाह जर झाला तर विद्यार्थ्यांना ये जा करता येईल आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही.
तर आपल्यासोबत यांचं असं म्हणणं आहे की जर इथलं जे काय पुलाचं काम असेल ते व्यवस्थित पद्धतीने करण्यात यावं, कारण की येणाऱ्या पिढींसाठी ती योग्य आहे आणि त्याचं शिक्षण नुकसान होणार नाही. आपल्यासोबत तपकिरी शेटफळ गावातील काही वरिष्ठ लोक आहेत, मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महादेव मासाळ.
बर, आता या शाळकरी मुलं असतील किंवा गावाच्या तिन्ही बाजूने वडा आहे असे म्हणतात, ते पाण्याखाली रस्ते गेलेले आहेत, तर त्याच्या संदर्भात गावामध्ये काय अशी चर्चा झाली किंवा अधिकाऱ्यांना किंवा नेते मंडळीला काय सांगण्यात आलं किंवा ह्याच्यावर काय तोडगा वगैरे काय निघणार आहे का नाही?
आता आमच्या गावामध्ये जवळजवळ 3-4 ओढे आहेत, म्हणजे गावाशी संपर्क झालेले 3-4 ओढे आहेत. हा एक ओढा आहे, परत कारखाना रोडचा एक ओढा आहे आणि खाली तनाळीला जाणारा एक ओढा आहे, मोठा ओढा आहे. ह्या ओढ्यांना भरपूर पाणी सध्या सलग ह्या 8 दिवसामध्ये भरपूर पाऊस पडल्यामुळे भरपूर पाणी ओढ्याला आले आणि गावात ये जा करण्यासाठी दुसरा रस्ताच नाही, त्याच्यामुळे लोकांना ह्या गोष्टीचा त्रास झाला आहे पाणी भरपूर आल्यामुळे.
आता गावातली जर समजा इमर्जन्सी कुठली म्हणजे कुठली गोष्ट अशी झाली तर लवकरात लवकर आपल्याला पंढरपूर जवळ नेण्यासाठी जर वेळ आली तर आता त्याच्या संदर्भात काय अशी काय गोष्टी केलेली आहे काय?
आता त्याला दुसरा एकच मार्ग आहे की तिकडून आपल्याला मेथोडे मार्गे एक मार्ग शिल्लक आहे की बाबा तिकडून आपण जाऊ शकतोय, पण ह्या बाकी तीन रस्त्याने आपल्याला जाताच येत नाही.
बरं, मग आता जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्याशी काय गावातल्या लोकांनी संपर्क साधला होता काय?
संपर्क साधला होता. ह्याच्या अगोदर बी आपण जे संबंधित विभाग आहे त्या विभागाला आपण निवेदन दिलं होतं, तरी ते संबंधित अधिकाऱ्यांनी या गावाला पाठ फिरवलेले आहे व त्यांनी येत्या काळात या पुलाची उंची वाढवावी अशी त्यांना विनंती करतो. तसे नाही झाल्यावर आम्ही समस्त गावकऱ्याच्या वतीनं संबंधित विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
कसं आहे, हे नैसर्गिक गोष्ट आहे, ह्या गोष्टी होतात, परंतु याला मार्ग काढण्यासाठी पण लोक नेमलेले आहेत, अधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, हे आहे. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये लोकांनी, गावातल्या लोकांनी कसं याचा प्रश्न सोडवावा सर सांगा मला. हा, मुख्याध्यापक.
नमस्कार. सर्वांनी एकजुटीनं एक उठाव करून प्रशासनाला जर दखल घ्यायला भाग पाडलं तर हे लवकरात लवकर प्रश्न सुटतील असं मला वाटतं.
तर आता आता काही दिवसानंतरच आता राजकीय वारं व्हायला लागलेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की आता माझं नाव पुढं आलं पाहिजे, मी अमुक अमक्या झालो पाहिजे, मी तमुक तमुक्या झालो पाहिजे, लोक माझ्याकडे आली पाहिजे. पण सध्या या गावाची परिस्थिती बघता तर फारच वाईट परिस्थिती आहे. परंतु अजूनपर्यंत इथं कुठला असा माणूस किंवा कुठला असा उमेदवार किंवा ज्याला काय होऊ पाहते असा माणूस कोण आलाय का?
नाही, अजून आज तागायत तर आलेलं नाही कोण माणूस.
आता दोन तीन वड आहेत, त्या प्रकारे इथनं जाण्या येण्याचा मार्ग झाला पाहिजे व्यवस्थित. पुलाची हाईट वाढली पाहिजे ह्या मताचं आहे.
तर आता जी नेते मंडळी येणार त्याला तुमचा काय पहिला प्रश्न असेल काका?
काय प्रश्न?
आता जी राजकीय मंडळी जर तुमच्यापर्यंत आली, आता म्हणजे इलेक्शन चालू होईल, त्या आता गावाच्या संदर्भात काय प्रश्न असतील तुमचे?
प्रश्न काय, हीच वड्या नाल्याची सुविधा चांगल्या प्रकारे व्हावी अशी आपली विनंती आहे. याच्या व्यतिरिक्त काही नाही.
बर.
हां.
ज्या अगोदरची मंडळी आहे ती आलती का?
आली होती.
काय बोलली ते?
काय बोलली, करू म्हणले, असंच स्थगित होऊन गेलं. आले म्हणले करू करू म्हणले, आतापर्यंत असंच राहिलेलं आहे पाठीमागं.
बर. मग आता ह्याच्यावर काय तोडगा निघणार आहे का नाही का? तुम्ही पण म्हणतात, तुम्ही त्यांना ती म्हणतात की बाबा की करू करू वगैरे काय केलं नाही, मग ह्याच्यावर तुमचं काय मत आहे पुढं?
नाही, आता ते आमदार साहेब, खासदार मॅडमना पण आम्ही बोललो ह्या गोष्टीवर. त्यांनी पण ह्या गोष्टीची दखल घेऊन वरिष्ठांकडे ही पाठवून देतो असे बोलले ते.
तर अधिकारी असतील किंवा नेते मंडळी असतील तर ते म्हणतात की करू करू आणि बघू बघू असं म्हणतात. तर मला सांगा, काय ना तुझं?
सार्थक कांबळे.
बरं, आता ह्या पाण्याच्या अनुषंगाने तुमची शाळा बंद होती, बरोबर?
होय.
किती विद्यार्थी शाळेत आता?
17-18 विद्यार्थी आहेत.
मग रोज किती असतात?
रोज 200.
बरं, आता कुठल्या कुठल्या बाजूची तुझी मित्र आलेले नाहीत, म्हणजे गावाच्या कुठल्या कुठल्या साईडची?
इकडं चौकातली वरची आली नाही ते, परत गावातले आले ते, बाकी कुठले आले नाही ते.
बर.
सगळीकडनं बंद आहे वाड्यामुळे पाणी.
बरं, आता तुम्ही जे मैदान, त्या मैदानावर पाणी वगैरे आहे का वर्गात पण पाणी आहे?
मैदानावर सगळं पाणीच आहे.
बर.
शाळेला यायला त्रास होतोय पाण्यामुळं.
बर. तर विद्यार्थ्यांचं पण असं म्हणणं आहे की शाळेला यायला त्रास होतोय आणि जे बाहेरचं जे ग्राउंड आहे त्याच्यावरती पाणी आहे, त्याच्यामुळे शाळेत किंवा त्या वर्गात जाण्यासाठी त्रास होतोय. तर लवकरात शेटफळमधील किसन चौगले तंटामुक्त अध्यक्ष आपल्यासोबत आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आता गावाची सध्याची परिस्थिती कशी आहे?
गावाची परिस्थिती म्हणजे इथं तर रयत शिक्षण संस्थेची एक शाखा आहे सिद्धेश्वर प्रशाला. काल 22 सप्टेंबरला कर्मवीर अण्णांची 138वी जयंती होती, पण मुसळधार पाऊस झाल्यामुळं वड्यावरनं कमीत कमी 5 फूट पाणी वाहत होतं. पूर्ण शाळे प्रांगणात पाणी शिरलेलं होतं. विद्यार्थ्यांना येता आलं नाही. आणि गावाचा संपर्क काशीगाव आणि शेटफळ आणि खर्डे आणि शेटफळ ही दोन रोड महत्वाचा आहे. इथं ह्या दोन्हीपैकी एक तर फुल होणं आपल्याला गरजेचं आहे, तरच गावाचा संपर्क राहील. नाहीतर नदीला जर तसा वर पाऊस कमी झाला आहे, जर वर जर पाऊस झाला असता तर मेथोड रस्त्याला सुद्धा साखळी पडते. आता सध्या मेथोड हा एकमेव एकच रोड आहे गावातल्या गावकऱ्यांना बाहेर पडण्यासाठी. जर एमर्जन्सी कोणाला दवाखान्यात न्यायचं आहे, कोणाला अटॅक आला आहे, डिलिव्हरी पेशंट आहे, तर ते बाहेर पडायला रोडच नाही, अशी परिस्थिती आहे. तर प्रशासनानं दखल घेऊन मिनिमम काशीगाव किंवा शेटफळ किंवा खर्डी शेटफळ ह्याच्यावर एक पायल फुल होणं गरजेचं आहे.
की जेणेकरून पाणी मागं फुगलं नाही पाहिजे, पाणी निघून गेलं नाही पाहिजे आणि जनतेला त्या गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे. मिनिमम 70% लोक तर गावात दूध घालायला येते. ती अत्यावश्यक वस्तू आहे, त्या दळण आहे, किराणा आहे, मुलांचे शिक्षण गावात पहिली ते आठवीपर्यंत सातवीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. ह्या बऱ्याच अडचणी येते, तर फुल होणं फार महत्वाचं आहे.
तर
गावाचा 80% नागरिकांचा संपर्क तुटलेला आहे. बाहेरही जाता येत नाही आणि आतही येता येत नाही.
या वडीला
मला वेढा मारून गावात यावं लागतंय. खर्डी संगीवाडीवरनं मेथोड्यावरनं गावात यायला लागतंय.
सांगोल तालुक्यात.
असा एकमेव एकच रोड राहिलाय फक्त. नाहीतर तनाळी शेटफळ, काशीगाव शेटफळ आणि खर्डी शेटफळ तिन्ही गावांचा संपर्क तुटलेला आहे.
तर यांचं असं म्हणणं आहे की तिन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. जे गावाला प्रमुख रस्ते आहेत की 1 2 3 काय असेल तर त्या रस्त्याची व्यवस्थित पद्धतीनं त्या रस्त्याला आवक जावक करण्यासाठी शासनाने व्यवस्थित पद्धतीने तिथं तो रस्ता व्यवस्थित करावा असं तंटामुक्त अध्यक्ष आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेटफळमध्ये असे काही घरं आहेत जे ड्रेनेज आहे ते त्या कॅनलपर्यंत गेलेलं आहे, त्या वड्यापर्यंत गेलं, त्याचं पाणी परत माघार आलेलं आहे. तर या लोकांच्या घरामध्ये गेलेलं तुम्ही बघू शकताय, गुडघे एवढं पाणी आहे सध्या घरामध्ये. घरामधल्या सगळ्या गोष्टी भिजलेल्या, नुकसान झालेलं आहे. तर आर्थिक मदत या ठिकाणी या कुटुंबाला होण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न करतायत आणि बोलतायत. तर नमस्कार, कितवा दिवस आहे?
नमस्कार. सहावा.
बरं, पाणी एवढंच होतं का कमी होतं अजून?
ह्याच्यापेक्षा जास्त होतं.
बर.
पाणी वाढून म्हणजे वाढलेलं होतं पाणी. तिन्ही घरातून असं पाणी बाहेर वाहत होतं रस्त्यावरती.
बर, 3 घर आहेत का?
तीन घर आहेत.
मग तिन्ही घरं तुमची आहेत का वेगवेगळी आहेत?
तीन घरं मी, भाऊ आणि वडील.
बर, मग आता हे कसं काय तुमचं राहता कुठं काय आता?
राहायला काय सध्या काय चारा पाणी नाही. सध्या या बेडवरती म्हणजे झोपतोय. एक मुलगी झोपते, मिसेस इथं बाहेर झोपते, इथं वरती झोपते आणि मी बाहेर झोपतोय.
तर पाण्यामुळं, या पाणी जे आहे या पाण्यामुळं जे नैसर्गिक जे रोग असतात किंवा नैसर्गिक काय गोष्टी ॲलर्जी वगैरे ती होण्याची दाट शक्यता असते. तर आता तंटामुक्त अध्यक्ष म्हणून तुम्ही यांचं काय उदरनिर्वाह करणार आहात का?
नाही, त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देऊ आपण.
बर.
आता ही कसं आहे, पाऊस एकदम भरपूर झाला आहे, निसर्ग पुढं पण काय चालत नाही, तरी पण ह्यांना आपण पर्यायी मार्ग काय तर करून देऊ.
आता हे किती अशी घरं आहेत गावामध्ये?
अशी बऱ्याच लोकांची अडचण आहे आणि बऱ्याच ठिकाणी लोकांना जीवन मुश्किल झालेलं आहे. प्रत्येकाचं शेत असू द्या, घर असू द्या, राहण्याचं पूर्ण अवघड झालेलं आहे. काय काय जणांना अन्न पाणी पण करता येत नाही आणि जेवणाची पण अवस्था एकदम बिकट झालेली आहे. त्यामुळं शासनानं असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, नाहीतर चालू आमदार कोणी पण असू द्या, अशा लोकांना स्थानिक लोकांनी किंवा वरची उच्च पातळी लोकांनी या लोकांना आर्थिक सहाय्य मदत केली पाहिजे.
आज
तर यांचं असं म्हणणं आहे की या लोकांना, अशा लोकांना जे बाधित कुटुंब आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे, अशा लोकांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.
आज 6 दिवस झाले घरामध्ये अन्न बनवलेलं नाही.
आम्ही बाहेरून आणून हे करतो, म्हणजे उदरनिर्वाह भागवतो.
मग अशी परिस्थिती आहे की बाहेरून अन्न बनवावं लागतं, इथं अन्न बनवू शकत नाही, कारण की इथंच गुडघ्यावरती पिंढरे एवढं पाणी असल्यामुळं अन्न कसं बनवणार हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. तर मला सांगा की आता ह्याच्या संदर्भामध्ये गाव आणि बाकीचे नेते मंडळी किंवा मिळून ह्याच्यावर काय तोडगा करणार आहेत का?
प्रथमतः आता आमच्या गावचे जे तलाठी आहेत, तलाठी इथे भेट देऊन गेले. तसेच आमचे पंढरपूर तालुक्याचे तहसीलदार असतील, बीडीओ साहेब असतील, तसेच आमचे लोकप्रतिनिधी असतील, या आमच्या हे आशा सेविकेचं घर आहे शेटफळच्या, तरी हे मागासवर्गीय असून ह्याच्याकडं मागासवर्गीय असल्यामुळे असे अधिकारी आले नाही याचा आम्ही धिक्कार करतो. सर्व अधिकारी असतील, आमदार असतील, एक दलिताचं घर आहे म्हणून हे भेट द्यायला आले नाहीत, अशी समस्या आमच्या मनात निर्माण झालेली आहे. तरी ह्यांचा रिपोर्ट आम्ही तहसीलदार असतील, बीडीओ साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांचा रिपोर्ट आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना कळवणार आहे की बाबा संबंधित गावाला भेट दिली नाही अथवा या आमच्या दलित कुटुंबाला भेट दिली नाही याचा विचार यांनी करावा अशी मी विनंती करतो. असे नाही झाल्यावर यांच्या कार्यालयात आम्ही चुली मांडू एवढे या शब्दात मी यांचा धिक्कार करतो.
तर असं यांचं मत आहे की दलित समाजाचं घर असल्यामुळं कुठंतरी दुर्लक्ष केलंय असं यांच्या मनामध्ये येते, कारण की आज बरेच दिवसापासून देखील इथं हे पाणी आहे आणि लोक येऊन बघून जातात नुसतं, परंतु आर्थिक किंवा कुठल्याही गोष्टीचं काही गोष्टी निरीक्षण केलेलं जात नाही, तुम्ही बघू शकताय. त्याच्यामुळं जर ह्या गोष्टीला लवकरात लवकर न्याय नाही भेटला तर इथले गावकरी आणि जे नेते मंडळी आणि जे इथले बाधित कुटुंब आहे ते जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये त्या कार्यालयामध्ये चुली मांडून तिथं त्यांचं जीवन उदरनिर्वाह करेल असं यांचं म्हणणं आहे.
गटारून पाणी मागं पाणी कसं काय बाहेर निघालं? बरोबर आहे. काय शेतकरी कोरडाला काय त्याला निसर्गाचं पावसाचं पाणी काढून द्यावं लागणार.
आम्ही विचारायला गेलो.
हा.
किती दिवस हे पाणी झालं नाही पाचवा सहावा दिवस आहे.
आज पाचवा सहावा दिवस.
पाचवा सहावा नऊ, अजून 8 दिवस पण पाणी हलणार नाही. अजून 15-20 दिवस पाऊस आहे.
ड्रेनेज मेजर साहेब आपण वड्यातून पाणी माघारी आलं. मग काय पाणी आहे? तसंच पाणी आहे मग त्या ड्रेनेज पाणी शिरलंय सगळं पाणी. हा काय करा सांगा म्हणून तुम्ही आज समोर या म्हणलं, मी काय करून सांगतो तुम्हाला.
मग लगा त्याला काय